पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवानिमित्त मूल येथे चंद्रपूर जिल्हा भारतीय जनता पार्टी महिला आघाडीतर्फे महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात सिंदूर तिरंगा यात्राच्या माध्यमातून महिला शक्तीने उत्स्फूर्तपणे देशभक्तीचा जल्लोष साजरा केला. भाजपाच्या युवा महिला मोर्चाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात भारत माता की जयच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा संध्याताई गुरुनुले, महिला मोर्चा प्रदेश महामंत्री अलका आत्राम, महिला मोर्चा अध्यक्ष वंदना शेंडे, महानगराचे जिल्हाध्यक्ष राहुल पावडे, रत्नमाला भोयर, मंगेश गुलवाडे, उषाताई शेंडे, चंदू मार्गोनवार, किरणताई बुटले आदींची उपस्थिती होती. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्रीशक्तीचा शाश्वत आणि तेजस्वी वारसा समाजापुढे ठेवला आहे. राज्यकारभार सांभाळताना त्यांनी आदर्श समाजाची रचना केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत नारी शक्ती पुढे आली तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या संकल्पनेतील समाज साकार होईल. त्यामुळे त्यांच्या जीवनकार्यातून प्रेरणा घेऊन समाजसेवेचा संकल्प करा, असे आवाहन राज्याचे माजी वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले.
अहिल्यादेवींनी पाठवलं. त्यांचे जे जावई होते, तुझं सकल चराचर शरण चराचर शरण इतकं सुंदर की तुझे अशा राज्यात काय चाललं आहे? त्यांनी त्या भिल्ल.
जी पत्नी आपल्या पतीच्या आयुष्यासाठी रोज कामना करते, त्या पतीच्या सौभाग्यासाठी सौभाग्य अलंकार, आणि त्याच पत्नीच्या डोळ्यासमोर दुष्ट बुद्धीच्या, सैतानी दिमाखाच्या, हैवानी वृत्तीच्या आतंकवाद्यांनी त्या पहलगाममध्ये घटना केली. आपणही पाकिस्तानला धडा शिकवण्याचा साठी निर्णय केला आणि हा धडा शिकवण्यासाठी तुम्ही आम्ही नाही गेलो, हा धडा शिकवण्यासाठी गेले आर्मीचे जवान, एअरफोर्सचे जवान, नेव्हीचे जवान. ऑपरेशन सिंदूर विश्वगौरव देशगौरव नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला व विशेष करून आतंकवाद्यांना गलत निगाहों से, गलत नजर से आप मत देखो. अगर आप गलत नजर से देखोगे तो ऐसा मार खाओगे, ऐसा मार खाओगे कि दस जन्म तक याद रखोगे और मौत के जब आपको शव पेटी में रखा जाएगा तब भी आपके मुंह से भारत माता की जय कहना होगा. हे शिकवण्यासाठी आपल्या आर्मी जवानांनी.